श्री स्वामी समर्थ. तीस वर्षानंतर दिवाळीला भाग्याचा महाविस्फोट घडणार आहे. कर्क राशीच्या जातकांनो तयार व्हा, कारण यावेळी दिव्याचा सण केवळ प्रकाश नाही तर भाग्याच्या पुनर्जन्माचं प्रतीक बनणार आहे. मित्रांनो, वीस ऑक्टोबरपूर्वी एक अशी दिव्य खगोलशास्त्रीय घटना घडणार आहे तुमच्या आयुष्यात, जी गेल्या तीन दशकात पहिल्यांदाच पाहायला मिळेल. देवगुरु बृहस्पती, जे ज्ञान, समृद्धी आणि सौभाग्याचे अधिपती आहेत, ते त्यांच्या मित्र राशीत महत्त्वपूर्ण स्थानात प्रवेश करणार आहेत. जेव्हा गुरु बलवान होतो तेव्हा केवळ ग्रह बदलत नाही तर जीवनाची दिशा बदलत असते. कधीकधी मित्रांनो, न जाणो का सगळे काही थांबतं. मेहनतही होते, स्वप्नही असतात, पण परिणाम मिळत नाही आपल्याला. जसं कोणी भाग्यावर पहारा बसवला आहे, पण आता तो पहारा तुटणार आहे मित्रांनो, कारण जेव्हा बृहस्पतीची अमृतदृष्टी पडते तेव्हा मेलेल्या भाग्यातही नवा विश्वास येत असतो. तर कर्क राशीच्या जातकांनो, या दिवाळीला देवगुरु बृहस्पती तुमच्यासाठी स्वतः घेऊन येत आहेत चार असे दिव्य वरदान आणि एक असं भाग्य बदलाचं गिफ्ट जे तुमच्या जीवनाची दिशा सदैवासाठी बदलू शकतं. शास्त्र सांगतं की जेव्हा गुरु तुमच्या भाग्य भावाचे आणि सहाव्या भावाचे स्वामी असतात तेव्हा ते केवळ अडथळे दूर करत नाही तर भाग्याची नवी मोठी दालनं उघडून देतात. हा काळ केवळ सणाचा नाही मित्रांनो, तो काळ आहे तुमच्या आकांक्षांना पूर्ण करण्याचा, तुमच्या दीर्घकाळाच्या इच्छांना साकार करण्याचा. आता वेळ आली आहे त्या सहा महान भविष्यवाण्या जाणून घेण्याची, ज्या तुमच्या जीवनात असा चमत्कार करतील की तुम्ही स्वतःच म्हणाल, खरंच नशीब माझं मेलं होतं, मेलं नव्हतं तर ते फक्त झोपलं होतं. तर चला मित्रांनो, सर्व पूर्ण विश्वासाने कमेंट बॉक्समध्ये लिहा, पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावानं, जय देव गुरु बृहस्पती, जय भोलेनाथ. जो व्हिडिओला लाईक करून अशी कमेंट करेल मित्रांनो, त्याला दिवाळीच्या आधी मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. हो मित्रांनो, कारण या दिवाळीच्या दिवाळीला भाग्याचा नवा अध्याय सुरू होणार आहे. लक्ष देऊ नका. कर्क राशीच्या जातकांनो, दिवाळीला मोठा स्फोट घडणार आहे, कारण ही त्या परिवर्तनाची सुरुवात आहे जो तुमच्या जीवनातील आर्थिक स्थितीला पूर्णपणे बदलून टाकणार आहे. ज्या भावात आता देव गृह गुरु बृहस्पती विराजमान होणार आहे तो भाव लाभ भाव, एकादश भाव म्हणून ओळखला जातो. म्हणजे उत्पन्न, इच्छापूर्ती, मोठे लाभ, मित्र, मोठ्या भावा बहिणीशी संबंधित सुविधा. आणि शास्त्र अगदी स्पष्ट सांगते की जेव्हा बृहस्पती बलवान होऊन या भावात प्रवेश करतो तेव्हा व्यक्तीच्या सर्व इच्छेची पूर्ती सुद्धा होते. आर्थिक प्रगतीची सर्व दारे उघडतात. जे व्यवसायाचे करार अडकले होते ते आता तुमचे पूर्ण होणार आहेत. जे आर्थिक उद्दिष्ट अपूर्ण होते ती आता साकार होणार आहेत. आतापर्यंत जर उत्पन्नाचे स्रोत मर्यादित होते, प्रमोशनाची वाट पाहत होता तुम्ही आणि मोठे आर्थिक लाभ फक्त स्वप्नामध्येच मर्यादित होते, तर तयार राहा. दिवाळीपूर्वी समृद्धीचा आणि इच्छापूर्तीचा पहिला दिवा तुमच्या जीवनात प्रज्वलित होणार आहे.
पण मित्रांनो, गोष्ट इथे संपत नाही. आता या रहस्यमय शक्तीची चर्चा, जी देवाचे देव बृहस्पतीला देवतामध्ये गुरुदेव मानलं जातं, त्यांना गुरुदेवाच्या तीन दिव्य दृष्ट्या म्हटलं गेलंय, जसं की पंचम दृष्टी, सप्तम आणि नवम दृष्टी. तर चला मग सर्वात आधी पंचम दृष्टीची चर्चा करूया. या पंचम दृष्टी तुमच्यासाठी काय लिहून ठेवलंय तुमच्या आयुष्यात? तर कर्क राशीच्या जातकांनो, कान देऊन नीट लक्ष देऊ नका, कारण गुरु देव देवगुरु बृहस्पतीची पहिली दृष्टी पंचम दृष्टी साधी सुधी नाही. ती तुमच्या जीवनाच्या आनंदाची आणि सृजनशीलतेची मूळ किल्ली आहे. ही दृष्टी थेट तुमच्या पंचम भावावर पडते, जो प्रेम, संतान, बुद्धी, कला, उच्च शिक्षण आणि पूर्व पुण्याईचा म्हणजे मागील जन्मातील चांगले कर्माचे भाव ओळखतो. कल्पना करा, अनेक दिवसापासून तुमच्या बुद्धीवर, तुमच्या सर्जनशीलतेवर, तुमच्या प्रेम भावनेवर एक प्रकारचा काळोख पसरला होता. निर्णय घेताना गोंधळ उडत होता, प्रेमात निराशा मिळत होती तुम्हाला आणि भविष्याच्या योजनामध्ये अस्पष्टता जाणवत होती. पण आता मित्रांनो, संखा संतान सुखाची अमृत अमृत वर्षा तुमच्यावरती होणार आहे. ज्यांच्या जीवनात संतान सुखाची प्राप्तीची इच्छा वर्षानुवर्षे अपूर्ण राहिली, ज्यांना आई वडील बनण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे, त्यांच्यासाठी ही दृष्टी दैवी वरदान घेऊन येणार आहे. मित्रांनो, बृहस्पती जे स्वतः संतानाचे कारक आहेत, त्यांनी अमृतदृष्टी या भावावर पडल्याने तुमच्या गर्भधारणेचे, संतान जन्माचे मार्ग मोकळे होतील. तुमचे अपूर्ण स्वप्न आता केवळ स्वप्न राहणार नाही, तर दिवाळीपूर्वी तुमच्या घरात आनंदाच्या किलबिलाटाची एक नांदी घुमणार आहे मित्रांनो. त्यासोबतच पंचम भाव तुमच्या बुद्धिमत्तेचा आणि निर्णयाचा भाव असतो. देवगुरूच्या प्रभावामुळे तुमच्या निर्णय क्षमतेला आता एक नवीन धार मिळणार मिळणार आहे. जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेत होते, त्यासोबतच संशोधन किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करत होते, अशांची मेहनत आता रंग लागणार आहे. त्यांच्यासाठी हा काळ एक टर्निंग पॉईंट ठरेल. एखादी विदेशी विद्यापीठात संधी मिळेल त्यांना त्यांना किंवा मोठी शिष्यवृत्ती किंवा तुमच्या अभ्यासात चमत्कारिक यश मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या कामात आणि व्यवसायात असे कल्पक निर्णय घ्याल ज्यामुळे तुमचे प्रतिस्पर्धी सुद्धा थक्क होतील. त्यासोबतच मी मित्रांनो, हा पंचम भाव म्हणजे प्रेम आणि विवाहाचा महासंयोग घडून आणणार आहे. प्रेम संबंधात असलेल्यासाठी ही दृष्टी सोन्याची खाण आहे. जर तुमच्या नात्यात तणाव आहे किंवा तुम्ही मनासारखा जोडीदाराच्या शोधात आहेत, तर आता वेळ आली आहे जेव्हा नियती तुमच्यासाठी योग्य व्यक्तीला तुमच्या समोर आणेल. जे अविवाहित आहेत मित्रांनो, त्यांना त्यांच्या लग्नाचे, विवाहाचे प्रबळ असे योग तयार झालेत. जे कर्क राशीचे अविवाहित लोक आहेत त्यांच्यासाठी प्रेम संबंधाचे रूपांतर आता एक कायमस्वरूपी सुंदर नात्यात होईल. हा काळ केवळ प्रेमात गोडवा आणणार नाही, तर तुमच्या प्रेम जीवनाला स्थिरता आणि पवित्र प्रदान करेल.
लक्षात ठेवा मित्रांनो, ही पहिली भविष्यवाणी केवळ बँक खात्यातच वाढ करणार नाही, तर हा तुमच्या आत्मिक समाधानाचा आरंभ सुद्धा करेल. दिवाळीपूर्वीच बृहस्पतीचा आशीर्वाद तुमच्या जीवनातील इच्छापूर्तीच्या मार्गावर नाही तर तुमच्या नशिबाच्या सिंहासनावर प्रकाश टाकणार आहे. उत्कंठा शिगेला पोहोचवा आणि तयारीला लागा, कारण तुमचे सर्वोत्तम दिवस आता सुरू होणार आहेत. कर्क राशीच्या जातकांना आता आपण गुरुदेव बृहस्पतीच्या दुसऱ्या दिव्य दृष्टीकडे म्हणजेच सप्तम दृष्टीकडे वळत आहोत. ही दृष्टी तुमच्या सप्तम भावावर पडत आहे. हा केवळ विवाह आणि भागीदारीचा भाव नाही, तर सार्वजनिक संबंध, प्रतिस्पर्धी आणि उघड शत्रूचा, जे तुमचे शत्रू आहेत, जे तुम्हाला टोचून बोलतात किंवा तुमच्या माघारी तुम्हाला कमी लेखतात, त्यांच्यासाठी हा त्यांचा नाश करण्याचा भाव आहे. मित्रांनो, बृहस्पतीची न्यायदृष्टी पडल्यामुळे तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनातील प्रत्येक समीकरण पूर्णपणे बदलणार आहे. ज्या विवाहित जोडप्याच्या आयुष्यात गेल्या काही महिन्यापासून सामंजस्याचा अभाव होता, मतभेद वाढत होते, नात्यामध्ये भांडणं होत होते, घरात नवरा बायको ताण वाढत होता, या प्रकारचा ताणतणाव जाणवत होता, त्यांच्यासाठी हा काळ वरदानाचा ठरेल. कारण देवगुरूच्या कृपेने तुमच्या पती पत्नीच्या नात्यात गोडवा, एकमेकाप्रती आदर वाढणार आहे. तुम्ही एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घ्याल आणि जुन्या गैरसमजुती कायमच्या दूर करताल. त्यासोबतच मित्रांनो, विवाहात अडकून पडलेल्या कर्क राशीच्या तरुणासाठी किंवा तरुणीसाठी आता एक उत्कृष्ट आणि प्रतिष्ठित स्थळ चालून येतील. शुभ विवाहाचे योग अत्यंत प्रबळ आहेत वर सांगितल्याप्रमाणे, कारण नशिबाने निवडलेला तुमचा जीवनसाथी आता तुमच्या दारात उभा असणार आहे. त्यासोबतच व्यावसायिक क्षेत्रात सुद्धा ही दृष्टी तुम्हाला अतुलनीय यश मिळवून देईल, भागीदारीचा भाव प्रभावी झाल्यामुळे. कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्या सध्याच्या भागीदाराकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य, निष्ठा आणि मोठे आर्थिक फायदे मिळण्याची शक्यता आहे. तुमचा व्यवसाय सुद्धा पुढे जाईल. त्यासोबतच सप्तम भावातून आपण आपल्या प्रतिस्पर्धकांना, उघड शत्रूंना पाहतोय, कारण देवगुरु बृहस्पतीची दृष्टी न्यायाची आणि धर्माची असते. तुम्ही सातत सत्याच्या बाजूने असाल तर तुमचा विजय निश्चित आहे. मित्रांनो, जे लोक तुमच्या प्रगतीवर जळत होते, तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करत होते किंवा तुमच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत होते, ते आता आपोआप नमोहरम होतील. कोर्ट कचेऱ्याचे आणि कायदेशीर वाद असतील तर त्यात तुम्हाला न्याय तुमच्या बाजूने मिळेल. हा काळ तुमच्या विरोधकांना शांत करेल आणि त्यांच्या षडयंत्रांना निष्फळ करेल. तुमच्या कार्याची ताकद जगाला सिद्ध होईल. मित्रांनो, हा काळ आहे जेव्हा तुमचे प्रत्येक पाऊल तुम्हाला केवळ आर्थिक यशाकडेच नाही तर सामाजिक आणि वैयक्तिक सन्मानाकडे सुद्धा घेऊन जाणारे आहे. तुमच्या आयुष्यात आता या दिवाळीनंतर शांती, समृद्धी आणि विजयाचा त्रिवेणी संगम सुरू होते. कर्क राशीच्या जातकांनो, मित्रांनो, आता चर्चा करूया त्या सर्वात खास दृष्टीची जी भाग्याला सक्रिय करते. याला मोक्षदायी दृष्टी असे देखील म्हणतात, जी नवम दृष्टी आहे. यावेळी गुरुदेव बृहस्पतीची नवम दृष्टी पडणार आहे तुमच्या नवम भावावर, म्हणजे भाग्यभाव, धर्म, तीर्थयात्रा, उच्च मूल्याच्या स्थानावर. जसं की हा भाव देव गुरु बृहस्पतीच्या सर्वाचा सर्व स्वतःचा भाव देखील आहे आणि यावर जेव्हा त्यांची दृष्टी पडते तेव्हा भाग्याचा स्वामी पूर्णपणे जागृत होतो आणि तुमच्या नशिबाची तुम्हाला पूर्णपणे साथ मिळते. अडकलेली कामे मार्गी लागतात, यशाच्या संधी चालून येतात. मित्रांनो, धार्मिक कार्यात, तीर्थयात्रेत रुची वाढते, ज्यामुळे मानसिक शांती, समाधान मिळतं. तुमचे वडील व गुरुजनाचे आशीर्वाद तुमच्यासाठी संरक्षणाचे कवच ठरतील. देवगुरु बृहस्पती तुमच्या राशीतून एकादश भावात जो लाभ भाव आहे विराजमान होतोय आणि नवम भावाचे स्वामी असल्याने ते तुम्हाला एकादश भावाचे सर्वाधिक शुभ फळ देतोय. मित्रांनो, तुमच्या कंपनीत, तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमची पगारवाढ होईल आणि प्रमा प्रमोशनाचे योग सुद्धा तुमच्यासाठी प्र प्रबळ असे आहेत. या दिवाळीनंतर व्यवसायात मोठी डील किंवा अपेक्षित नफा सुद्धा मिळेल. समाजातील मान सन्मान वाढेल. कर्क राशीच्या जातकांनो, आता जे सांगतोय ते नीट कान देऊ नका. मित्रांनो, देवगुरु बृहस्पतीचा हा उत्तम योग तुमच्यासाठी केवळ फलदायी ठरवा. ग्रहाच्या ऊर्जेचा महास्फोट तुमच्या जीवनात व्हावा यासाठी ज्योतिषीय आणि धार्मिक उपायांना एकात्मिक पद्धतीने आचरणात आणणे अत्यावश्यक असतं. आणि या उपायामागे केवळ कर्मकांड नाही तर ब्रह्मांडातील कंपनाचे सखोल विज्ञान दडलेलं आहे. या शुभ काळात देवगुरु बृहस्पतीची कृपा जास्त सर्वात प्राप्त करण्यासाठी महान शक्तिशाली मार्ग म्हणजे मंत्रशक्तीचा आधार घेणे. रोज सकाळी स्नान झाल्यावर शक्य असल्यास पिवळे वस्त्र धारण करून ओम ब्रू बृहस्पतेय नमः या बीज मंत्राचा जप करणे अनिवार्य आहे. मित्रांनो, हा मंत्र बृहस्पती ग्रहाची शुद्ध ऊर्जा थेट तुमच्या शरीरात आणि विचारात प्रवाहित करेल, ज्यामुळे तुमचे निर्णय क्षमता आणि आत्मविश्वास झपाट्याने वाढेल. यासोबतच विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे रोज व निदान गुरुवारी श्रवण किंवा पाठ करणे अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण गुरु बृहस्पती हे भगवान विष्णूचे रूप मानले जातात. हा पाठ केल्याने तुमच्या नशिबातील सर्व मोठे अडथळे दूर होतील आणि तुमचे भाग्य एका अखंड कवचामध्ये संरक्षित संरक्षित होतील, ज्यामुळे वैवाहिक जीवन असो, आर्थिक स्थिती असो किंवा घरातील शांतता ही अबाधित राहील. त्यासोबतच मित्रांनो, दान हे कर्माचे शोधन आहे आणि देवगुरु बृहस्पतीच्या तत्वानुसार केलेले दान त्वरित फलदायी ठरत असते. गुरुवारी पिवळ्या वस्तू जसे की हरभऱ्याची डाळ, गूळ, पिवळी मिठाई किंवा हळद गरजून वा धार्मिक ठिकाणी दान करावे. हा मित्रांनो, त्या त्यासाठी हा विधी तुमच्या आर्थिक अडचणी दूर करतो आणि अपेक्षित लाभाचे मार्गही उघडतो. या व्यतिरिक्त गुरुची सकाळी केळीच्या झाडाला पाणी अर्पण करून हळदी कुंकू लावून पूजा करणे हे साक्षात गुरु व विष्णूचे आशीर्वाद प्राप्त झाल्याचे अचूक असे तंत्र आहे. त्यामुळे संतान आणि विवाहाचे योग तात्काळ जुळून येतात, कारण केळीचे झाड गुरुतत्वाचे प्रतीक सुद्धा असते. पिवळ्या रंगाचा संबंध थेट बृहस्पती गुरुशी ग्रहाशी असल्याने गुरुवारी पिवळ्या रंगाचा रुमाल, स्कार्फ किंवा संपूर्ण वस्त्र परिधान सुद्धा करावे. तुमच्या सभोवतालचे वातावरण सकारात्मक राहते मित्रांनो आणि तुमच्या कामाच्या ठिकाणी मान सन्मान मिळून मिळून येतो. याहून अधिक प्रभावी उपाय म्हणजे पिवळा धागा धारण करणे. पुरुषांनी आपल्या उजव्या मनगटावर आणि महिलांनी डाव्या मनगटावर धागा बांधल्यास बृहस्पतीची शुभ ऊर्जा तुमच्या शरीरात सतत ब्लॉक राहते, सतत अखंड राहते, ज्यामुळे कोणतीही नकारात्मक शक्ती आणि ग्रहाचे अशुभ परिणाम तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत. तुमच्या कुंडलीतील बृहस्पतीची स्थिती कमजोर सहाव्या, आठव्या, बाराव्या आणि मकर राशीत असल्याने पिवळे अन्नपदार्थ स्वतः खाणे टाळावे, ते दान करावे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गोष्ट म्हणजे कोणत्याही ज्योतिषाच्या योग्य सल्ल्याशिवाय पुख पुखराज रत्न अजिबात धारण करू नका, कारण अयोग्य रत्न तुमच्या भाग्याला गंभीरपणे बाधित करू शकतात. या सर्व उपायांचा एकत्रितपणे परिणाम म्हणून तुमच्या जीवनातील आत्मविश्वास, आर्थिक समृद्धी, त्यासोबतच नशिबाचा पाठिंबा अभूतपूर्व उंचीवर पोहोचेल, ज्यामुळे ही दिवाळी तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने भाग्याचा पुनर्जन्म सिद्ध होईल. तर मित्रांनो, ही दिवाळी कर्क राशीसाठी केवळ एक सण नाही तर भाग्य बदलाचे पर्व आहे. देवगुरु बृहस्पतीचा आशीर्वाद तुमच्या उत्पन्न, प्रेमसंबंध, वैवाहिक जीवनात महाविस्फोट घडवून आणणार आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतीलच आणि शत्रूवर तुमचा अनिश्चित विजय मिळेल. विश्वास ठेवा मित्रांनो, तुमची मेहनत, गुरुची कृपा आता एकत्र येते. जय देव बृहस्पती. ही दिवाळी तुमच्या जीवनात अभूतपूर्व प्रकाश आणि समृद्धी घेऊन येवो यासाठी व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता कृपा ठेवा असे पूर्ण भक्तिभावाने लिहा आणि ज्यांनी सबस्क्राईब अजूनही चॅनलला केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम शांती.